वडीगोद्री येथे हिंदू सूर्यवीर शिरोमणी महाराणा प्रताप यांची 485वी जयंती अनेक ठिकाणी साजरी. ग्रामपंचायत वडीगोद्री येथे हिंदू सूर्यवंशी महाराणा प्रताप यांची जयंती साजरी. वडीगोद्री गावचे सरपंच पंढरीनाथ खटके यांनी प्रतिमेचे पूजन केले. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित ग्रामपंचायतचे सदस्य अभिजित खटके, बाळू गावडे आणि तसेच ग्रामपंचायत येथील सर्व स्टाफ उपस्थित होता. प्राथमिक आरोग्य केंद्र येथे हिंदू सूर्यवीर शिवमणी महाराणा प्रताप यांची जयंती साजरी. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र येथील डॉक्टर साहेब आणि त्यांचे स्टाफ उपस्थित होते. तसेच श्री गुरुदेव विद्या मंदिर शाळेमध्ये महाराणा प्रताप यांची जयंती साजरी झाली. या कार्यक्रमामध्ये गावडे सर आणि प्राध्यापक अंगद खांडेबराड सर यांनी प्रतिमेची पूजन करून घोषणा दिल्या. या कार्यक्रमामध्ये शाळेतील सर्व कर्मचारी उपस्थित होते आणि तसेच गणेश ठाकूर यांनी त्यांच्या दुकानासमोर प्रतिमेचे पूजन केले. या कार्यक्रमाला उपस्थित रामसिंग राजपूत, किशोर चव्हाण, विशाल चव्हाण, गणेश ठाकूर, दीपक ठाकूर, विश्वजित ठाकूर, सरदार सिंग ठाकूर, दिलीप ठाकूर, दिनेश राजपूत, अभिजित खटके, संदीप ठाकूर, शुभम परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते.